बघा, आपल्या तब्येतीच्या दृष्टीने आपल्या स्वतःच्या शरीराबद्दलची काही माहिती आपल्याला असणं आवश्यक आहे. आपल्याला जगभराची माहिती असते पण स्वतःबद्दलच माहिती नसते. तर आपल्या फिटनेसच्या दृष्टीने किंवा भविष्यामध्ये संभवणारे जे जीवनशैलीचे आजार आहेत त्या दृष्टीने एक महत्त्वाचा आकडा आहे पोटाचा घेर. त्याला आम्ही आमच्या भाषेमध्ये म्हणतो वेस्ट सरकम्फरन्स. वेस्ट म्हणजे वेस्ट सरकम्फरन्स नाही बरं का, W A S T waist नाही, W A I S T waist, कंबर. नाही तर तुम्हाला वाटेल वेस्ट, नाही तसं नाही. तर वेस्ट सरकम्फरन्स हा कसा मोजायचा किंवा पोटाचा घेर कसा मोजायचा, तर अगदी बेंबीच्या भोवती किंवा बेंबीच्या खाली दोन बोटं सोडून टेप सकाळी उठल्यावरती आपण जेव्हा टॉयलेटला जाऊन येतो त्याच्यानंतर सकाळी सकाळी उठल्या उठल्या हा मोजायचा, काही खाण्यापिण्याच्या आधी अनोशपोटी, म्हणजे परफेक्ट रिडिंग येते. रात्री मोजला, जेवण झाल्यावर मोजला, कदाचित जेवल्यानंतर थोडा वाढलेला असतो. तर टेप घेऊन लावायचं साधं, त्यात काही रॉकेट सायन्स नाही आहे. आयडियल फिगर्स जे आहे, जे टार्गेट फिगर्स काय आहे ते मला असं वाटतं की तुम्ही दर वाढदिवसाला किंवा दर सहा महिन्यांनी किंवा मी तर म्हणेल की दर महिन्याच्या वाढदिवसाची जी तारीख असते, उदाहरणार्थ माझा वाढदिवस एकोणीस फेब्रुवारीला आहे, तर दर महिन्याच्या एकोणीस तारखेला मॉनिटर करायचं, साधी गोष्ट. तर हा किती असला पाहिजे? बघा, पुरुषांमध्ये eighty three centimetres to ninety nine centimetres, त्र्याऐंशी सेंटीमीटर ते नव्याण्णव सेंटीमीटर पुरुषांमध्ये आयडियल. हा स्त्रियांमध्ये seventy eight centimetre to ninety one centimetre, अठ्ठ्याहत्तर सेंटीमीटर ते एक्क्याण्णव सेंटीमीटर याच्यामध्ये जर तुम्हाला तुमचा असेल तर तो आदर्श आहे. याच्यापेक्षा जास्त असेल तर काय, अगदी साधी गोष्ट आहे, तुम्हाला कुठल्याही रक्ताच्या टेस्टची गरज नाही, कुठल्याही डॉक्टरची गरज नाही. मी इथे बसून या व्हिडिओतून सांगू शकतो की याच्यापेक्षा जर जास्त असेल तर तुम्हाला मधुमेह, उच्च रक्तदाब, हृदयरोग म्हणजे heart disease, ischaemic heart disease या सगळ्या आजारांची दाट शक्यता आहे. तर आजच तुमच्या पोटाचा घेर किती आहे ते मोजा, खाली लिहा आणि जर तो जास्त असेल तर तो कमी करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.